नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताची सर्वात मोठी अपडेट जी आहे ते nagar parishad bharti 2023 याबाबतचा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण निकाल कशा प्रकारे लावण्यात आलेला आहे, तर याबाबतची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, नगर परिषद प्रशासन संचालनालय अंतर्गत महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा संवर्गामधील विविध पदे सरळ सेवेने भरण्याच्या अनुषंगाने महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023 राज्यातील विविध परीक्षा केंद्रावर 25, 26, 27, 28 आणि 9, 22 आणि 24 नोव्हेंबर रोजी 3 सत्रात घेण्यात आलेली होती. अनुषंगाने TCS ion कंपनीने संचालनालय दिनांक 4 मार्च 2024 रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेले गुण संवर्गनिहाय याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन संवर्गनिहाय गुणवत्ता यादी स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. तर मित्रांनो, तुम्हाला एक्झाममध्ये किती मार्क्स मिळालेले आहे हे संपूर्ण जाहीर करण्यात आलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी निकाल कशा प्रकारचा लावण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, यामध्ये कर निर्धारण, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, लेखापरीक्षण यासारख्या वेगवेगळ्या पदांचा समावेश होता. बघा मित्रांनो, आपण जो निकाल बघत आहे हा आहे ऑडिट अँड अकाउंट सर्व्हिस या पदाचा. ठीक आहे, तर यामध्ये बघा तुमचा रोल नंबर दिलेला आहे, तुमचं नाव दिलेलं आहे, मार्क्स आफ्टर ऑब्जेक्शन दिलेला आहे paper 1, marks after normalisation, marks after objection paper 2. ठीक आहे, तर संपूर्ण पेपर 1 आणि पेपर 2 मिळून तुमचे मार्क्स किती मिळालेले हे या ठिकाणी दिलेलं आहे आणि टोटल कोर्स किती झालेला आहे हे तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, पेपर 1 आणि पेपर 2 मिळून. म्हणजे मित्रांनो, हा जो निकाल आहे हा तुमचा गुणवत्ता यादी समजून घ्यायची. तर संपूर्ण गुणवत्ता यादी मित्रांनो या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तर संपूर्ण निकाल जे आहे ते त्यांच्या साईडवर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. संबंधित विद्यार्थ्यांनी आपला जो निकाल आहे हा व्यवस्थित चेक करून घ्यायचा. मित्रांनो, स्थापत्य अभियंता गट क, विद्युत अभियंता, संगणक अभियंता, पाणी पुरवठा, जलनिस्सारण व स्वच्छता अभियंता गट क, लेखापरीक्षक किंवा लेखापाल, कर निर्धारण व प्रशासकीय अधिकारी, अग्निशमन अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक यासारख्या पदांचा समावेश होता. आणि तुम्ही ज्या पोस्टसाठी अर्ज भरलेला असेल त्या पदाचा निकाल तुम्ही आता व्यवस्थित चेक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आणि मित्रांनो संपूर्ण निकाल जो आहे ही साईट दिलेली आहे, या साईटवरून तुम्ही निकाल हा डाउनलोड करू शकता. निकाल पाहण्याची लिंक तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केल्या जाईल, त्या ठिकाणी जाऊन आपला निकाल तुम्ही चेक करू शकता. टेलिग्राम चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर मित्रांनो, हे सध्या जे आहे हे फक्त तुमची गुणवत्ता यादी आहे. आता अंतिम निवड यादी आहे काही दिवसानंतर लागणार आहे. याच गुणवत्ता यादीच्या यादीवर तुमची अंतिम निवड यादी लागणार आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.